हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 30 डिसेंबर, वार आहे सोमवार आणि आज आहे मार्गशीर्ष अमावस्या. तर या मार्गशीर्ष अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या तिथी ही दर महिन्यामध्ये येत असते, पण सोमवती अमावस्या ही खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं, पण आपल्याला दर महिन्यामध्ये पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्या पितरांची पूजा ही अवश्य करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. मार्गशीर्ष अमावस्या तिथी 29 डिसेंबरला म्हणजे रविवारी पहाटे 4 वाजून 1 मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि 30 डिसेंबरला सोमवारी पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारी आज साजरी करायची आहे. अमावस्या हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाहीये. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजेच फक्त पैसा असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण असणं किंवा सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा गरजेचं असतं. तर असं सर्व वातावरण घरामध्ये असणं यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे गरजेचं असतं. पण जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी, अडथळे येत असतात. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, सतत अडचणींना सामोरं जावं लागत असतं आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज सोमवारी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका चपातीचा उपाय हा अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही केला तर शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घरातील गरिबी आणि दरिद्री संपेल. तर हा एका चपातीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आता तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही आज सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका आणि जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने सोडून घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये अजिबात मीठ घालायचं नाही आहे, फक्त थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे. तर या पिठाची तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. त्यानंतर या चपातीला तुम्हाला दोन्ही साईडनं तूप चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर या चपातीचे तुम्हाला 4 भाग करायचे आहेत, म्हणजे अगदी चतकोर एक एक असा भाग तुम्हाला 4 चपातीचे करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक भागावरती तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर ठेवायची आहे. जर तुम्हाला तांदळाची खीर बनवणं शक्य नसेल तर प्रत्येक भागावरती तुम्ही थोडीशी साखर किंवा थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्यानंतर या 4 भागांमधला एक भाग जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि अमावस्याच्या दिवशी आपण लक्ष्मी पूजन करत असतो. या दिवशी आपण जर ही चपाती गाईला खाऊ घातली तर 33 कोटी देवी देवतांची कृपा आपल्यावरती होत असते आणि घरातल्या आर्थिक अडचणी दूर होतात. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तर यानंतर त्यामधला एक भाग तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा दिसला तर या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खाऊ घालायची आहे. पण जर काळ्या रंगाचा कुत्रा तुम्हाला मिळाला नाही तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. जर या दिवशी तुम्ही अशी चपाती कुत्र्याला खाऊ घातली तर प्रखर पितृदोष हा दूर होतो, तसेच शत्रूंचा नाश होतो, शत्रुदोष हा दूर होतो. आणि बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला असे काही जळावू प्रवृत्तीचे लोक राहतात, ते आपल्या समोर नेहमी चांगलं आणि गोड बोलतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात. तर असा शत्रूंचा नाश होण्यासाठी, असे वैरी दूर होण्यासाठी तुम्हाला या चपातीचा एक भाग कुत्र्याला खाऊ घालायचा आहे आणि यानंतर पुढचा एक चपातीचा भाग हा तुम्हाला कावळ्याला ठेवायचा आहे. या दिवशी पितृ हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते कावळ्याच्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येत असतात. तर आपण या दिवशी त्यांना अशी चपाती जर ठेवली तर पितृ हे तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. आणि ज्या घरामध्ये पितृ प्रसन्न होतात त्या घरामध्ये कधीही संकट, अडचणी, अडथळे येत नाहीत. तसेच कावळ्याला ही चपाती खाऊ घातल्यामुळे पितृदोष आणि कालसर्पदोष हे सुद्धा दूर होतात. यानंतर या चपातीचा शेवटचा तुकडा जो आहे तर तो एखाद्या गरीब भुकेलेला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे तुमचं शत्रुत्व दूर होतं, आर्थिक समस्या या दूर होतात, तसेच संकट दूर होऊन वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या कुटुंबापासून आणि आपल्यापासून दूर राहतात. आणि जर या दिवशी तुम्हाला एखादा गरीब व्यक्ती जर भेटला तर तुम्ही ही चपाती त्याला कुस्करून एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा, तर तिथे असणाऱ्या ज्या मुंग्या असतात तर त्या येऊन ती चपाती खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक चपातीचा उपाय आज अमावस्येच्या दिवशी अवश्य करायचा आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामधल्या सर्व अडचणी या 100% दूर होतील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर पवित्र नद्यांमध्ये जाऊन नक्की स्नान करा. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला दुपटीने फळ हे प्राप्त होत जाईल आणि आपले वाईट कर्म पाप हे नष्ट होतील. नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.